नमस्कार. भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच जिल्हा वाशिम द्वारे आयोजित कोण होणार वाशिम समूहाचा सर्वोत्कृष्ट साहित्यिक व्हिडिओ काव्यवाचन स्पर्धेकरिता मी मनोहर गंगाराम राठोड, राहणार पुसद, जिल्हा यवतमाळ इथून आपली एक कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे ती. पेटण्याआधी विझवी वंशाच्या त्या वातीला, पेटण्याआधी विझवी वंशाच्या त्या वातीला, पाषाण हृदयी फासतो काळीमा मानव जातीला, पाषाण हृदयी फासतो काळीमा मानव जातीला. डगमगत नाही जराही नष्ट करतो स्त्रीधन, डगमगत नाही जराही नष्ट करतो स्त्रीधन. मानव तुला म्हणू कसे हळहळत नाही तुझे मन, मानव तुला म्हणू कसे हळहळत नाही तुझे मन. स्वतः मौज मस्तीत दंग तिच्या नशिबात धगधग, स्वतः मौज मस्तीत दंग तिच्या नशिबात धगधग. काय गुन्हा सांग तिचा का पाहू नये तिने जग, अधिकार तिचा जगणे नको नाही राहून घेऊ, अधिकार तिचा जगणे नको नाही राहून घेऊ. लाज बाळग स्वतःची असा राक्षस नको होऊ, लाज बाळग स्वतःची असा राक्षस नको होऊ. तिने दिलाय जन्म तुला व्हावा जगी तिचा सन्मान, तिनं दिलाय जन्म तुला व्हावा जगी तिचा सन्मान. करू नकोस भेदाभेद मुलगा मुलगी एक समान, करू नको भेदाभेद मुलगा मुलगी एक समान. धन्यवाद.